मध्यान रातीचं राजकीय शिगमो अजून सोपना बुधवारा फातोडे परत एक फाट दोन वरांचेर मगोचे दोन आमदार बाबू आजगावकार आणि दीपक पावसकर फुटले आणि भाजपन आयले उपरात दोनपार म्हणसर मुख्यमंत्री प्रमोद सावंतान उपमुख्यमंत्री सुदीन ढवळीकरां मंत्रिमंडळातल्या काढून उडालो ताळवल्ल्या मगोन पोट पोटवेचणुको आणि दोन लोकसभा सीट लढोवचे जाहीर केलं मगो आमदाराच्या भाजपा खबर तांबर नाशिल्ले मुख्यमंत्री प्रमोद सावंत म्हणटा पण जे कोण भाजपात येवून सोदता ते खोशेन येऊक शकतात ता असे त्यांचे म्हणणे एमजी स्प्लीटी करू नोडूक ना त्यांच्यात पार्टीतल्या दोन म्हणजे बाबू आजगावकर आणि दीपक पावसकर हे ज्यांना स्वतःहून त्यांच्यानी स्प्लीट करून वेगळा गट फॉर्म केलो आणि वेगळा गट फॉर्म करून ते आमच्याकडे आले की आम्ही तुमच्या पार्टी येऊप तयार असा आमकां थंयसर अनसेक्युअर फील जाता वॉट एवर म्हाका खबर जाल्लें तें बट त्यांच्यानी सांगले की आमक थंसर एक अनअटेच करो भय असा काढून वेगळ्यो गजाली तेंच्यांनी सांगल्यो जेन्ना एखादो मनीस आमच्या पॉलिटिकल येता तेन्ना इट इज ऑलवेज वेलकम आम्ही त्यांना सांगले आम्ही तुमकां घेवपाक तयार आसा सो ट ते आम्ही त्यांना रातीत पक्ष पक्षप्रवेश दिला आणि असा तसो तेंकां पक्षान घेतले तूं जर आमच्या तुका तुका घेतले इट इज अ सेम थिंग तरी पक्षांतले आमदार येले आणि आमच्या पक्षान घेता म्हणजे आम्ही घेतले दोन आमदारांच्या भाजपा प्रवेश उपरात एकट्या पडिल्ला सुदीन डॉक्टर प्रमोद सावंतान मंत्रिमंडळातल्यान काढून उडयलो मंत्रिमंडळातल्या ह्या बदलाक राज्यपाल मृदुला सिन्हान पाटणाच्यान मान्यताय दिली आता दीपक पावसकरांत्रिपद सोपूत खातीर ती राती गोया पावतली हे राजकीय चेगमेटा मगून आपली जाप दिल्या लोकसभा खातीर सुदीन ढवळीकार दक्षिणेच्यान जाल्यार नरेश सावळ उत्तरेच्यान उभे रावतले तसेच मोगो तिनू विधानसभा मतदारसंघांनी पोटवेचणूक लढवतो आमचे लिडर जे आम्ही बाब सुदीन ढवळीकर ते सगळ्याकडल्यान त्यां दक्षिणेतल्या उभे राहमांड आयिल्लो असा दक्षिणेतल्या साऊथातल्या बाब सुदीन ढवळीकर उभं करपाचो विचार पक्षान आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी उलून दाखवला आसा ताचोय विचार आम्ही करतले आणि आमकां जवळ जो नरेश सावळ तो कॉन्टॅक्ट जा पण सगळ्याच्या सहमती नरेश तो त्याचे अजून होकार घेवना आम्ही पण पक्षाक दिसता की हे दोघांनी उभे रावचे पणजेच्या आमचो व्हिडिओ पत्रकार इर्षाद शेख विराज कामत